आज आमचा ड्रायव्हर जरा चेंज झाला.
भारीच वाटतं डेकोरेशन बघ.
बघा, व्हिडिओ साठी हो माणूस परत पाठी जाऊ.
थांब आता तर.
बापरे.
होय जाता तो बघा.
माझी म्हणजे रुपया पिच्छा काय?
आता सरळ चला.
पाणी दे, पाणी दे पटकन.
पाणी दे पटकन.
पाणी
ते साडीवर होती ना गाई वरती.
माडयाचीवाडी वरचीवाडी महिला भगिनीतर्फे आपला सत्कार करत आहेत. सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. आपण सर्वांचे आभार की आपण इतका चांगला नृत्य प्रकार श्रीफळ आणि पुष्पगुच्छ घेऊन त्यांचा गौरव करण्यात येईल, त्यांनी स्वीकार करायचा आहे. टाळ्यांच्या गजरात सत्कार करायचा आहे. अत्यंत सुंदर नृत्य प्रकार त्यांनी सादर केलेला आहे आपल्या इथे.
2 मिनिटं शांत राहणे, कोणी घरात जाऊ नये.
मराक घेतो.
व्हिडिओ व्हिडिओ तुका घेऊ घेणार नाही काय रिकामी लस एक तर काम नाही धंदो. ती गोपाची माणसं जी रोज लावतात आणि काढतात. आणि गडी मारूसाठी स्पेशल Deepti Dhawan संचालिका.
माझा पण ह्याच काम असतं, बाकी काय नसतं.
हो, हे बघ किती पीठ काढलंय वासुदेव फिरून फिरून.
हे क्या कर दिए पांढरा पांढरा मयुरी आणि
घावण्याचं पीठ आता
घालून कशा.
मी घेतलं पटकन उचला मग चला.
ए मुगडं पुढे करतो.
दीप्ती वन शॉट पिशवी ही बाई, ही कोणची पिशवी आहे? कसली आहे?
त्याच्यात आधी वन शॉट
दीप्ती वन शॉट पाठी बघ.
नाही तर मुगडं फिरवूनच टाक त्याला आज.
दीप्ती वन शॉट काय
मुगडं मारील.
या.
येते. ई.
पर्स आणलं.
गो गौतमी चप्पल आणू नाही.
तुझ्या हातात
सुपा जरा.
काय हा?
फक्त आणि फक्त चहा.
बाय.
वाटेक लाग.
निघ.
बॅन कर.
दगड्या. हा? ह्यो नाही हो, नाही नाही नाही, चांगलं झालं.
कमी नाही ना हो. काही तुमका स्टेज नाही मिळत असत तर, कारण आम्ही पहिलाच ठेवलेला की बाबा स्टेज नकोच, कारण आतमध्ये करूचा.
नाही नाही, असं काही एक नाही.
पण विषय कसो झालो की बाकी तुमका काय गेटअप मिळाक नाही, नाही आम्ही अजिबात नाही ठेवलं.
नाही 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 नाही, स्टेज उलट चांगला झाला, काही प्रॉब्लेम नाही.
आम्ही नॉर्मली म्हटलं करायचं एवढा नाही, म्हणजे आम्ही काय तेवढं काही बघू नाही होतो, पण ठीक आहे, तुमच्याकडनं काय असत तर सांगा जरा.
नाही नाही, काय ना, मस्त झाला, मस्त झाला. नाही नाही, छान झाला. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, व्यवस्थित झाला नियोजन, काही प्रॉब्लेम नाही.
चला चला.
Thank you. चला. पांढरा साडीवाला, बापरे, लाईट त्याच्या ड्रेसवर पडली बरोबर. म्हटलं ही कोण पांढरा आहे?
थांब आता पडतली आहे, थांब जरा थांब.
आपली नाही, त्यांची पडली तर आता दिसता. आपल्याला नाही वाटत, आपल्याला माणूस दिसता आपल्या त्या बघ.
पण तर पिंका पिंका.
ऐकलं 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 ना रे बाबा.
ए बर्थडे कोणाचा झालो आली जरा अमूल आईस्क्रीम पार्लर.
आज बर्थडे गौरी गौतमी.
गौतमी वायफाय पण गेला मगो, गजाली गेला, वायफाय गेला.
सगळं असाच जाताला, सगळं असाच जाताला, तुम्ही घरात पोचताला.
गौरवी गौतमी पॅलेस येता.
हा, पॅलेस पॅलेस इला काय ती उतरतली आणि चलत वाटेक लागतली.
पॅलेस मध्ये हा चला.
तू टर्न मार, ती चालली.